हाय गाईज, Seema Bhosale या नवीन युट्यूब चॅनल मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर गाईज, आज आपण आणलो आहे बघा अखंड दीप दिवा. हा अखंड दीप दिवा हा महालक्ष्मी आता येतात मार्गशीर्षचे, त्याच्यासाठी मी हा अखंड दीप दिवा घेऊन आले. तर बघा, चला मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हा अखंड दीप दिवा किती छान आणि सुंदर मस्त सुबक आहे. हे बघा, ही रिंग आहे, यांनी ज्योत आपली कमी जास्त करू शकतो आपण. बघा, ही जास्त झाली आणि आता ही कमी झाली. यांनी आपण ह्या रिंगनी वात आपली कमी जास्त करू शकतो. आणि ह्याच्यात तेल भरपूर बसतो. हा 24 तास दिवा चालतो अखंड दीप दिवाचा. आणि बघा, ह्याला मस्तपैकी कमळाचा आकार आहे बघा छानपैकी. आणि खाली स्टँड पण आहे त्याला मस्त. बघ, खाली त्याला 3 स्टँड आहेत. आणि बघा, मस्तपैकी कमळाचा आकार आहे छानपैकी. हे बघा, त्याची ज्योत अशी कमी जास्त होते छानपैकी मस्त. आणि हा 24 तास राहतो हा अखंड दीप दिवा. आणि ह्याच्यावर काच पण आहे, तर मी तुम्हाला काच ठेवून दाखवते. तर बघा, ह्याच्यावर आपण आता ही काच ठेवूया. बघा किती छान दिसतंय ना, मस्त सुंदर आणि सुबक दिसतंय. बघा, ज्योत अशी आपण मोठी पण करू शकतो आणि ज्योत अशी कमी करू शकतो आपण. आणि सुंदर दिसतो आणि आकर्षित दिसतो, छान दिसतो बघा. जर तुम्हाला याची ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर मी व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करू शकता. आणि हा अखंड दीप दिवा आता मार्गशीर्ष महिना येतोय, त्याच्यासाठी तर खूपच छान आणि उत्तम आहे. दिवाळीमध्ये महालक्ष्मी, नवरात्रामध्ये आणि गणपतीसाठी आणि इतर आपल्या घरातला जर कार्यक्रम असेल त्याच्यासाठी पण हा अखंड दीप दिवा खूप छान आहे. तर लवकरात लवकर मस्त असं आहे. आणि ह्याची प्राइस आहे 1000 रुपये. तर बघा, स्वस्त आणि मस्त आणि छान आणि सुंदर आहे, सुबक आहे. तर चला लवकरात लवकर ऑर्डर करा अखंड दीप दिव्याची.